नमस्कार. पार्थने काव्याचं प्रपोजल स्वीकारलेलं असतं, त्यामुळे रम्याची खूपच आग आग झालेली असते. रम्या खूपच चिडलेली असते. रम्या तावातावात येते आणि पार्थला म्हणते, पार्थ काय करतोयस तू हे? अरे जरा विचार कर. त्यावेळेला नंदिनी बोलते, रम्या मी तुला आधीच सांगितलंय, माझ्या बहिणीच्या आयुष्यात अजिबात ढवळाढवळ करायची नाही, तरीसुद्धा तू हिंमत केलीस. तेव्हा रम्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. नंदिनी, तू प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यात लुडबुड करतेस. नंदिनी, माझं प्रेम आहे पार्थ, पण तुझ्या या बहिणीमुळे माझं प्रेम माझ्यापासून हिरावून जातंय. तेव्हा मात्र नंदिनी रम्याला फरफटत काव्याच्या खोलीमधून बाहेर काढते आणि काव्याला बोलते, काव्या तू काळजी करू नकोस, तुझी मोठी बहीण आहे तोपर्यंत तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही सांभाळून घेईन. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला काहीच ऐकायचं नाही, आता सर्व काही समाप्त झालंय. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, काव्या तुम्ही नको त्या गोष्टींचा अजिबात विचार करू नका, आता रम्यासुद्धा आपल्या आयुष्यातून कायमची निघून गेली आहे, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा काव्या, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, असं वागून तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेताय. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, बस पुरे झालं, आता या विषयावर मला वाद नको. आणि ती पार्थला मिठी मारत म्हणते, पार्थ खरं सांगू का, मला दुसरं काहीच नको, मला फक्त तुम्ही हवे आहात. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम असणार आहे, तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपल्यामधलं प्रेम आपल्याला कमी होऊ द्यायचं नाही. तेव्हा मात्र काव्या खूप खुश असते. त्याच वेळेला नंदिनी बाहेरून बोलत असते, देवा यांच्या तरी प्रेमाला कोणाचीही दृष्ट लागू देऊ नकोस, यांचं प्रेम असंच आयुष्यभर टिकून राहू देत. तर इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला जीवाने छान अशी रूम सजवलेली असते. नंदिनी ते बघून बोलते, जीवा हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी हे सर्व तुझ्यासाठी केलंय मी. नंदिनी तू जे पत्र वाचलंस ते चुकीचं वाचलंस आणि नंदिनी तुला घटस्फोट नको आहे तरीसुद्धा तू अशा पद्धतीने का रिॲक्ट करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा जीवा प्लीज हे सर्व बस करा. खरं सांगायचं तर जीवा मला या गोष्टीचा त्रास होतोय, जीवा प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, पुरे आता हा विषय ताणू नका, कारण हा विषय ताणून आणखीन काहीही सिद्ध होणार नाही. खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचाच त्रास व्हायला लागलाय.
प्लीज हे सर्व थांबवा, मला त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, नंदिनी खरं सांगू का, तू अशी का वागतेस मला कळत नाही. तेवढ्यात तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनी बोलते, नंदिनी अगं तुझ्या नवऱ्याने एक गोड प्रयत्न केलाय तर त्या प्रयत्नांना तरी साथ दे. नंदिनी तू असंच जर का वागत राहिलीस तर कदाचित स्वतःचं आयुष्य बर्बाद करशील. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज खरं सांगू का आई, मला ह्या गोष्टींमध्ये आता नाही पडायचं. मुळात मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे. खरं सांगायचं तर आता सगळं काही संपल्यासारखंच वाटतंय मला. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, पुरे, हा विषय इथल्या इथे स्टॉप करा आणि जर का हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. आता तर मला वाद घालायचा नाही. आणि नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच पा जीवा मानिनीला बोलतो, आई नंदिनी असं का करतेय? तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा तुझंच चुकलंय, तूच काहीतरी केलंयस म्हणून नंदिनी असं वागते, नाहीतर नंदिनी असं कधी वागेल का याचा विचार कर. तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरं सांगू का आई, काही करेन पण नंदिनीचं मन मात्र मी जिंकेन. नंदिनी मला सोडून दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा अरे काय बोलतोयस तू, नंदिनी तुझ्याशिवाय कोणाचाही विचार करतच नाही आणि आता हे सर्व संपल्यातच जमा आहे, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. इकडे काव्या पार्थच्या मिठीत झोपलेली असते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ आता सगळं काही आपल्या मनासारखं होईल ना? तेव्हा पार्थ काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, काव्या तुम्ही काळजी करू नका, सगळं काही आपल्या मनासारखंच होणार आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा काव्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या म्हणते, पार्थ तुम्ही असं का वागताय? तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या मला फक्त आणि फक्त आपला विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा काव्या म्हणते, मी तर तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी तुम्ही माझी साथ सोडू नका, तुम्ही माझ्यासोबत कायम राहा, बाकी मला काहीच नको. तेव्हा मात्र काव्या खूप खुश असते. काव्या म्हणत असते, आता सगळं काही नीटच होईल अशीच आशा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आता हे सर्व संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही.
त्यावेळेला लगेच नंदिनी तिथे आलेली असते आणि नंदिनी बोलते, काव्या काव्या मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला काव्या म्हणते, एवढ्या रात्री ताई ताई का आली आहे? आणि मग काव्या दरवाजा उघडते. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या प्लीज मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तू बाहेर येतेस का? तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई काय झालंय, ताई काय झालंय मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी अगं का अशी करतेस तू? नंदिनी अगं गप्प चल ना. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, आई थांबा, ताई असं उगाचच वागणार नाही, काहीतरी प्रॉब्लेम असेल, प्लीज आई तुम्ही जरा शांततेने घ्याल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या काही विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी नंदिनी तुम्ही स्वतःला सावरा बघू, नंदिनी तुम्ही असा विचारच करू नका, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करा आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र नंदिनी खूप चिडलेली असते आणि नंदिनी बोलते, हे सगळं थांबवलं तर काय करू मी, मलाच कळत नाही, मला खरंच खूप भीती वाटायला लागली आहे काव्या. आणि काव्याला नंदिनी मिठी मारून खूप रडायला लागते. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नंदिनी शांत हो. तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि जीवा बोलतो, नंदिनी काय झालं, का रडतीयस तू? तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, जीवा काय झालंय, ताई अशी का रडते? त्यावेळेला लगेच लगेच मोठ्यानी काव्या बोलते, आई जरा थांबाल का, ताई काय झालंय?
त्यावेळेला
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनी अशी का रडते आणि काव्या खरोखर नंदिनीची समजूत काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.